तर नमस्कार मंडळी, आम्ही एक आता गेम खेळणार आहे. आता वेदूला मी काही प्रश्न विचारणार आहे, तो वेदूने त्याचं चुकीचं उत्तर द्यायचं आहे. तर आता मग वेदूला काही प्रश्न विचारतो मी. तर मग सुरुवात करूया. वेदू, तुझं नाव काय?
सौम्या.
पहिला प्रश्न ती जिंकली. What is your name?
Vedika.
तर मी जिंकलेलो आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन. हां, तर 1-1 पॉईंट झालेले आहे दोघींचे. आता ॲपलला मराठीत काय बोलता?
पायनॅपल.
2 पॉईंट वेदूकडे. अजून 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 तू कितवीत जाते?
तिसरीत.
कुत्र्याला किती पाय असतात?
5.
लाल कलरला इंग्लिशात काय म्हणता?
हिरवा.
ब्ल्यू कलरला मराठीत काय बोलता?
पिवळा.
बरोबर पॉईंट मिळवते वेदू. मम्मीला मराठीत काय म्हणता?
पप्पा.
भाऊला इंग्लिशमध्ये काय म्हणता?
बहीण.
तुझ्या मामाचं नाव काय?
राहुल.
हे काय?
चादर.
तुझं नाक कुठे?
माझं नाक इथं आहे, डोळ्यावर.
पाया कोणता शब्द आहे, Marathi English?
Marathi.
Yes yes yes. तर मला 2 पॉईंट भेटले. वेदूला मी हरवलेलं. यस. परत परत आता परत परत खूप सोपा प्रश्न आणि वेदूला हरवलेलं आहे.
मित्रांनो, माझा पॉईंट गेला. आता ह्यालाच भेटला.
अरे यार. अरे यार, माझे 2 पॉईंट आलेले वेदूचे. आता वेदूचे खूप सारे पॉईंट आलेले.
पहिल्याचा एकच होता. तर माझे 9 झाले, 9.
नेक्स्ट क्वेश्चन वेदूला, सायकलला किती चाक असतात? क्विक.
5. मित्रांनो, मी जिंकेल.
ऑलरेडी तू जिंकण्यातच आहे.
मित्रांनो, मी जिंकणार आहे.
आपण कशावर बसलेलो आहे?
आपण कापूसवर.
2च्या नंतर काय येतो?
5.
5च्या आधी?
1.
2 + 2?
3.
3 + 1. लवकर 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 लवकर.
3 + 1 10.
1 + 1?
3.
What is your name?
Saumya. मित्रांनो, मी जिंकणार आहे. हा नाही जिंकणार, मला माहिती आहे.
हां, ब्लॅकला मराठीत काय म्हणता?
हिरवा.
हिरवा कलर कशाचा असतो?
पाकिस्तानचा.
Yes yes yes.
Bangladesh तर मी आलो. अरे मी आड चालली. मला इकडे दे माईक.
तू बोल ना.
मला बांगलादेश बोलायला पाहिजे होतं, कारण बांगलादेश हा हिरवा रंगच नसतो.
कोणता रंग राहतो?
म्हणून. काहीतरी असतं, मला नाही आठवत, पण नसत त्याचा हिरवा रंग. मी बोलायला पाहिजे होतं, पण मी पाकिस्तान बोलून दिलं तिथं.
आता माझे 3 पॉईंट आले, वेदूचे खूप सारे पॉईंट आहे. मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचे क्वेश्चन तुम्ही विचारा.
4.
आपण नेक्स्ट व्हिडिओला आपण वेदूला ते प्रश्न परत रिपीट करू आणि तुमचे क्वेश्चन मांडा आपल्या कमेंट बॉक्समध्ये, आपण ते वेदूला क्वेश्चन विचारू. तर इथंच.
चालतंय, मी तर तशी पण मीच जिंकणार. आता तो आउटच झालाय तर माझी काय चुकी आहे? मी चार पण बोलले, मी तुला वॉर्निंग सांगितलं ते मी चार पण बोललं झालं तर मी जिंकून जाईल. हां, तुला मी जे बोलेल ते काम ऐकायला लागेल. आता मी विन झाला, आता हा माझं काम ऐकेल. आणि मी सांगितलं होतं की जर मी हारेल तर मी तुझे काम ऐकेल, म्हणून मी आता जिंकले.
ओके,
पण नेक्स्ट मध्ये मिळूया. बाय.
बाय.